चालू. अ, शेतकरी बांधवांनो नमस्कार. तर आज आम्ही आलेलो आहेत आंबेजोगाई तालुक्यातल्या तडबोरगाव या गावामध्ये अ, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा क्रमांक दोन अंतर्गत या गावामध्ये आता सूक्ष्म नियोजनाचं जे आहे ते कामकाज सुरू करण्यात आलेलं आहे. आणि या अंतर्गत बेस मॅप जो काही अ, मुंबई टीमनं जो आहे तो उपलब्ध करून दिलेला, तर त्याच्यामध्ये गट क्रमांक सत्तरमध्ये जे आहे ते इथं आम्ही आता माती परीक्षण नमुना जो आहे तो अ, घेत आहोत. तर इथं आदरणीय कृषी स- सहाय्यक काकडे साहेब आहेत, तसेच गावचे सरपंच आणि शेतकरी पण इथं उप उपस्थित आहेत. तर नमुना घेत असताना आम्ही पूर्ण आता हा जो गट आहे तर त्याचं पूर्ण अ, पाहणी केली आणि जमीन जी आहे ते समान आहे का, म्हणजे काही ठिकाणी भुरकट आहे की काही ठिकाणी पांढरी आहे का काही ठिकाणी मुरमाड आहे की चोपणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा ह्या सगळ्या बाबींचा विचार केला तर हा जो गट आहे तर सर्व जमीन जी आहे ते समान आहे. अ, हे आधी जे आहे ते पडताळणी केली. त्याच्यानंतर बांध जो काय आहे समजा, तर तो बांध सोडून म्हणजे तिकडं जी काही एक चार पाच फूट जे आहे ते किंवा त्याच्यापेक्षा जास्त अंतर आता पाय पाहायला गेलं तर आपण दहा पंधरा पेटा फुटापेक्षा जास्त जे आहे ते लांब अंतर जे आहे ते आपण सोडून अ, इथं जो आहे तो व्ही आकाराचा जो आहे तो आता खड्डा आपण इथं घेतलेला आहे. खड्डा घेत असताना तुम्ही पाहू शकता यांनी जे आहे ते ज्या, अ, लाकडीच जे आहे ते अवजार तिथं वापरलेले आहेत. अ, इथं कुठल्याही प्रकारचं कुदळ किंवा लोखंडी अवजार आपण वापरलेलं नाही आहे. आता हा नमुना घेत असताना आपण दोन वेगवेगळ्या अ, गोष्टी आपण ह्याच्यामध्ये लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्वारी असेल किंवा गहू असेल, अ, ज्या ह्या पिकांच्या मुळ्या जास्त खोलवर जात नाहीत, तर अशा पिकांसाठी आपण जे आहे ते वीस सेंटीमीटर पर्यंतचा जो आहे तो आपल्याला खड्डा घ्यायचा आहे. आता इथं ह्या ठिकाणी जे आहे ते पुढं सोयाबीन असेल किंवा ऊस अ, किंवा तूर किंवा कापूस असं जास्त खोल मुळ्या जाणारे जर पिकं असतील तर त्या ठिकाणी आपण जे आहे ते तीस सेंटीमीटरचा जो आहे तो व्ही आकाराचा जो आहे तो अशा पद्धतीचा आपल्याला खड्डा घ्यायचा आहे. हा खड्डा घेतल्याच्या नंतर वरून वर पासून खालपर्यंत आता हे जे महोदय करताय शेतकरी महोदय, तर पूर्ण जमीन काल्पिंग करताय, म्हणजे हे खरवडून प्रत्येक थरातली माती आली पाहिजे या अनुषंगाने जे आहे ते ह्या लाकडाच्या साह्याने ह्यांनी पूर्ण हे खिसून जे आहे ते घेत आहे. हे पूर्ण खिसून ही मध्ये आतमध्ये जी काही माती पडत आहे, हा ओके ठीक आहे ठीक आहे, तर ही आतमध्ये पडलेली वरच्या भागापासून खालच्या भागापर्यंत खिसलेली जी काही माती आहे तर ती आपण ह्याच्यामध्ये जे आहे ते घ्यायची आहे. प्रत्येक खड्ड्यातून जे आहे ते आपण किमान एक अ, पाचशे ग्राम पर्यंत जे आहे ते आपण इथली माती घ्यायची आहे. आता ह्या एक खड्डा घेतल्याच्या नंतर अ, तसंच आपण आता पुढं दुसरा खड्डा घेणार आहेत. हा दुसरा पुढचा खड्डा घेत असताना ह्या घेतलेल्या खड्ड्यापासून किमान आपण एक दहा पंधरा फूट जे आहे ते आपण पुढं जे आहे ते अ, जायचं आहे. आणि हे करत असताना जे आहे ते आपल्याला अ, झेड टाईप जे आहे ते झिगझॅग मेथड जे काही आपण म्हणतो, तर असंच आता इकडं आपण तिरकस जाणार आहेत आणि या ठिकाणची जे आहे ते अ, माती आपण जे आहे ते अ, घेणार आहेत.
तर जसं आपण यापूर्वी सांगितलं होतं, आता आम्ही तिकडं पलीकडे एक घेतलेला असं तिरकस आणून इथं या ठिकाणी एक जो आहे तो आता हा व्ही आकाराचा दुसरा खड्डा खणलेला आणि तुम्ही पाहू शकता वरपासून खालपर्यंत जे आहे ते माती स्काल्पिंग जे आहे ते आपण करतो, म्हणजे खरडून घेतोय. ह्या भागापासून हे पूर्ण ह्या व्ही आकाराचा जो खड्डा तो आपण हे खरडू खरडून घेतोय माती. आता ही माती जी आहे ते ह्याच्यामध्ये संकलित करतोय आपण. किमान चारशे ते पाचशे ग्राम जे आहे ते माती आपण प्रत्येक खड्ड्यातली जी आहे ती संकलित करायची. आता या ठिकाणी केल्याच्या नंतर इथून इथं आलेलो आहेत आपण, इथून असं जे आहे ते आपण पलीकडे जातोय. हे करत असताना आपण काळजी एवढीच घेतली पाहिजे की बांधाच्या कडेची आपल्याला माती घ्यायची नाही किंवा एखादं जुन्या पिकाचे अवशेष असे एकाच ठिकाणी टाकलेले आहेत अशा ठिकाणची आपल्याला माती घ्यायची नाही किंवा नुकतंच खत टाकलेलं आहे, सेंद्रिय खत असेल किंवा रासायनिक खत असेल टाकलेलं तर ते घ्यायचं नाही. आणि नांगरणीच्या पूर्वी जे आहे ते आपल्याला नमुना जो आहे तो आपल्याला इथं घ्यायचा आहे. तर आता पाहू शकता आता हा आपला तिसरा खड्डा आहे, म्हणजे पलीकडं तिकडं घेतलं, नंतर इकडं घेतलं, आता हे परत असं झिग झॅक टाईप जे काय म्हणतो त्या पद्धतीनं आपण हे जे आहे ते आता हे तिसऱ्या खड्ड्यातली जे आहे ते आपण हे माती घेतोय. तर असंच आणखीन दोन ठिकाणची म्हणजे ह्या जमिनीच्या ह्याच्यानुसार आपण आणखीन दोन खड्ड्यातली जी आहे ती माती घेणार आहे. ते झाल्याच्या नंतर आता ही सगळी जी काही माती जी आहे ती आपण एकत्रित करणार आहेत व्यवस्थितरित्या. आणि एकत्रित केल्याच्या नंतर पूर्ण हे थोडेसे बारीक करून जे आहे ते पुढं आपण ह्या सॅम्पलला जे आहे ते एक किलोपर्यंत आणणार आहेत. हे सगळं आधी एकजीव करणार आहेत आणि एकजीव केल्याच्या नंतर पुढं आपण कशा पद्धतीने त्याला एक किलोपर्यंत आणणार आहे हे सुद्धा आपण दाखवू. जो आहे तो आपला हा पाचवा खड्डा झिगझॅग टाईप असं सगळं आपण करत करत आता इकडं आलेलो आहे. आता हे ह्या खड्ड्यातली माती घेतल्याच्या नंतर प्रॉपर व्यवस्थित जे आहे ते आपण जे मिक्सिंग जे आहे ते करून घ्यावी. सगळी एकजीव माती आपली जी आहे ते झाली पाहिजे. ओके, हां, आता ही पूर्ण एकजीव माती झाल्याच्या नंतर ह्याच्यातलं जे काही समजा <clears throat> खडे आणि हे काडी कसपट जे आहे कचरा फक्त हेच फक्त आपण बाजूला काढायचा आहे. मोठे मोठे खडे जर असतील तर लाकडाच्या साह्यानं म्हणजे थोडंसं जाड लाकूड घेऊन जरी आपण ह्याला असं हे खडे फोडले तरी चालतात आणि ह्याला बारीक जे आहे ते थोडंसं आपण ह्याच्यामध्ये केलेलं आहे किंवा त्या पद्धतीनं करावं जर मोठे मोठे ढेकळे जर निघाले असतील तर. ते झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, हे सगळे एकजीव झाल्याच्या नंतर एक मिनिट आपल्याला काय करायचं आहे, आता ही समजा जवळपास तीन चार किलो माती आपली झाली असेल तर आपल्याला एक किलो माती परीक्षणासाठी नमुना पाठवून द्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपण हे अधिकचं चिन्ह अशा पद्धतीनं करायचं आहे आणि हा इकडचा हा एक भाग आणि समोरचा भाग जो आहे तो अशा पद्धतीने जो आहे तो हा वेगळा करायचा आहे. दुसरं आपलं हे कुठे आहे तर ओके, तर हे हां ओके, अशा पद्धतीनं हा जो आहे तो भाग आपण बाजूला काढून टाकायचा आहे आणि हा समोरचा विरुद्धचा भाग जो आहे तो अशा पद्धतीनं आपण काढून परत ही जी आहे ते आपल्याला हे गुळून व्यवस्थित एकजीव करायचं आहे. आणि हे एकजीव झाल्याच्या नंतर परत म्हणजे एक किलो होईपर्यंत जे आहे ते असं परत हे आधी. तर आता जसं यापूर्वी आपण सांगितलं तसं हा एक किलो तयार केलेला हा माती नमुना, तर हा नमुना प्रयोगशाळेसाठी ज्यावेळेस आपण देतो त्यावेळेस कापडी पिश पिशवीमध्ये द्यायचा आहे. कापडी पिशवी कुठल्याही रासायनिक खताची वगैरे असू नये ही काळजी घ्यावी. आणि हे देत असताना त्याच्यामध्ये जे आहे ते काही नोंदी आपण देणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं संपूर्ण नाव आपण देणं गरजेचं आहे, मोबाईल नंबर देणं गरजेचं आहे, आधार कार्ड नंबर देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हा जो काही गट क्रमांक आहे तर तो गट क्रमांक आपण तिथं देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे क्षेत्र किती आहे, किती म्हणजे त्या गटातलं किती क्षेत्र आहे किंवा किती क्षेत्रातला हा नमुना आपण घेतलेला आहे ते आपण नमूद करावं. आणि दुसरा विषय, हे नमुना घेत असताना त्याच्या पूर्वीचं जे काही पीक ह्या ह्याच्यामध्ये होतं, तर आता इथं ह्या शेतामध्ये जे आहे ते हरभरा पेरलेला होता, तर त्या पिकाचं नाव नमूद करायचं. आणि पुढं खरीप हंगामामध्ये तुम्ही कुठलं पीक ह्याच्यामध्ये घेणार आहे, समजा तुम्ही सोयाबीन घेणार आहेत की कापूस घेणार आहेत की तूर घेणार आहेत, तर ह्याची सुद्धा जी आहे ते नोंद आपण त्या चिठ्ठीमध्ये जे आहे ते करायची आहे. आणि ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत ते तिथं समाविष्ट करून चिठ्ठी जी आहे ते त्या ह्याच्यामध्ये पिशवीमध्ये हे करून हा नमुना जो आहे तो आपण प्रयोगशाळेसाठी जे आहे ते पाठवून द्यायचा आहे. तर पुढं काय साहेब?
नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातील टप्पा दोन मधला आज सूक्ष्म नियोजन चालू आहे. आजचा शून्य दिवस आहे. सरपंच विठ्ठलराव शितोळे आहेत, गा ग्रामस्थ शेतकरी आहेत. तर प्रातिनिधिक आपल्याला जो मूलभूत नकाशा पुरवलेला आहे त्याच्यामध्ये आपले चार गट आलेले आहेत. अठ्ठावीस गट नंबर तटबोरगाव गावचा, बेचाळीस गट नंबर, सत्तर आणि चौदा. तर हा आपल्याला सत्तर गट नंबरचा नमुना आहे. शेतकऱ्याचं नाव बाळासाहेब रामदास शितोळे आहे आणि हा नमुना आपण आज काढलेला आहे. तर या याच्याप्रमाणे आपण चार प्रातिनिधिक नमुने हे गट नंबर सांगितल्याप्रमाणे पाठवणार आहोत. आणि हा विश्लेषणात्मक अहवाल जो कॉमन येईल तो गावचा सॉईल फर्टिलिटी इंडेक्ससाठी हा वापरणार आहे. तर याप्रमाणे सर्व इतर शेतकरी नमुना काढताना काय काळजी घ्यावी काय नाही ह्या सविस्तर बाबी यामध्ये येळकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण कराव्यात. माती नमुना काढताना गल्लत कुठं होते, आपण वरच्या थरातलीच माती घेतो आणि त्याच्यामुळं रिपोर्ट शंभर टक्के आपले चुकीचे येतात गडबडीत. तर असं न करता आता जेवढं आपण यामध्ये शास्त्रीयदृष्ट्या सांगितलंय त्याच्याप्रमाणे नमुना घ्यावा आणि हे काम आपण मे महिन्यापूर्वीच करायचे, तरच आपला अहवाल आपल्याला जूनच्या अगोदर येऊन त्याचं विश्लेषण करून कुठले खतं कमीत, कुठले अन्नद्रव्य कमीत हे आपल्याला कळेल. तर सर्व शेतकरी बांधवांना प्रकल्पात असू द्या किंवा बाहेरील माती तपासणं वर्षातून किमान तीन वर्षातून एकदा तरी तपासावी असं आव्हान कृषी विभाग महाराष्ट्र शासन व नॅचरल शुगर रांजणी यांच्यामार्फत आपल्या सर्व शेतकरी बांधवांना करण्यात येते. धन्यवाद.